प्रभाग क्रमांक बावीस इथं रस्ता डांबरीकरणासह विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक बावीस येथील मोदी ब्रिज ते कामिनी हॉटेल चौकपर्यंत रस्ता डांबरीकरण कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून सोलापूर महानगरपालिका यांच्या माध्यमातून किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कृत एन सी ए पी राष्ट्रीय स्वच्छ वायू या योजनेअंतर्गत रस्ता डांबरीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते डिजिटल प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले होते. तेहतीस लाख चोपन्न हजार रुपये खर्चित या रस्ता डांबरीकरणाचे प्रत्यक्ष नारळ फोडून प्रभाग क्रमांक बावीस येथील नागरिकांच्या हस्ते व राष्ट्रवादी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, सोलापुरातील नामवंत वळसंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळसंकर, गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर नंदित गायकवाड, सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजी साळुंखे, भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत गायकवाड, सूर्यकांत गायकवाड, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, युवक, महिलांच्या उपस्थितीत करण्यात आले.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छ वायू या हेड अंतर्गत केंद्र शासनाचा जो निधी आहे त्या निधी अंतर्गत रेल्वे ब्रिज ते कामिनी हॉटेल चौकापर्यंत जवळपास तेहतीस लाख रुपयाच्या निधीचं रस्त्याचं नारळ फोडूनचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या रस्त्याचा शुभारंभ राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारा तीन तारखेला रामवाडी यू पी सी सेंटर या ठिकाणी महिला सर्वरोग निदान शिबिरासाठी ते उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते ऑनलाईनद्वारे या रस्त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी झाला आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी वळसंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळसंकर सर, त्याच पद्धतीनं सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर साळुंके सर, त्याच पद्धतीनं गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर गायकवाड सर, या तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तिघांनीही मला वारंवार या बाबतीत मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश यांना असेल, या दोघांनाही वारंवार त्यांनी रस्त्याबद्दलची तक्रार आमच्याकडे मांडलेली होती आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी नारळ फोडून या रस्त्याचा शुभारंभ होत आहे.